नमस्कार. आज आपण एक आगळे वेगळ्या अशा पिकाकडे आपण आलेलो आहोत. हे पीक दक्षिण भारतामध्ये घेतलं जातं. त्याचे अनेक वैशिष्ट्य आहे, म्हणजे खोकल्यासाठी असेल, दम्यासाठी असतील, भाजी करण्यासाठी असेल किंवा पेठा असेल, आग्र्यासारखा पेठा असेल, अशा सगळ्या जी मिठाई केली जाते अशा सगळ्यांमध्ये ते वापरलं जातं. असं एक वेगळं वेगळं पीक आपण सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी घेतलेलं आहे. आपण अशा शेतकऱ्यांचा पण आज परिचय घेणार आहोत की त्यांनी दक्षिण भारतातलं पीक आज सुरुवातीला आज आपल्याकडे इकडं भागामध्ये आणलंय आणि आपल्या भागामध्ये ते पिकवलंय. आपण शेतकऱ्यांचाच परिचय घेऊया आणि सुरुवात करूया. सर नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्ते. माझं नाव स्वप्नील कृष्णात बाळापुरे, राहणार उघडेवाडी.
ओके ओके सर, आता मला सांगा, ही जी दिसतोय सगळं प्लॉट कशाच आहे हा सगळा प्लॉट?
हा कोहळा म्हणून हे एक अ, पीक आहे, तर हे आपण कोहळा म्हणून.
कोळा. बर बर
तर ह्याचा उपयोग आपण जुनी मा लोक जी घरापुढे लावण्यासाठी, परत सिटीमध्ये म्हणजे पुणे मुंबईसारख्या ठिकाणी त्याचं रस केला जातो.
बर ओके
रस आमुशापोटी प्यायला जातो सकाळी.
बर
एक रस घेऊन ते म्हणजे जो आपल्याला अटॅकचं प्रमाण हे आता चालूला वाढलेलं आहे, त्या अटॅकचं प्रमाण त्याने कमी होतं, म्हणजे शिरा जे ब्लॉक होतात ते शिरा सुरळीत चालतात त्यामुळे.
बर याच्या तर हे फळ इथे इथं फळ आहे, बरोबर आहे ना? तर हे फळ आता आज आपण बघू शकतो हे फळ. तर आपण थोडंसं कट करू याला, बरोबर सर? याला कट करा. ओके, आता हे फळ आहे, बरोबर आहे. म्हणजे आता जर हे फळ बघायला गेलो आपण, आता शेतकऱ्यांना दाखवतो मी, त्याच्यावरती एक प्रकारचा लस्टर बघा.
लस्टर आहे, ह्या लस्टरलाच मार्केट भरपूर असतं.
आणि हे जी हा सगळ्यात जास्त मार्केट असतं.
ही जी क्वालिटी आहे, ही जी कलर आणि लस्टर जे आहे वरची, ही जी ही असं पूर्ण जे कूस आहे त्यालाच क्वालिटी असते.
हा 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 ओके, क्वालिटी असते.
आणि हे हां
आता हे जर तुम्ही चारी बाजूनी जर बघितलं, आपण मी फिरवतो जरा फळ, चारी बाजूनी एकदम जवळून पाहिलं तर तुम्हाला एक प्रकारची लव दिसते याच्यावरती. म्हणजे कवळा काय असतो, तर हे आपण पहिल्यांदाच आपण इकडे घेतलाय, म्हणजे शक्यतो हे दक्षिण भारतामध्ये घेतलं जाणार पीक आहे.
हे पहिल्यांदाच घेतले, दक्षिण भारतात घेतलं.
ते किती दिवस झाले हे पीक केले जाते आता?
हे एक वर्षभरातच ह्या.
म्हणजे सुरुवातीला तुम्ही केले, म्हणजे तुम्ही जे तुमचा अनुभव याच्यातला काहीच नाहीये.
हां हां काहीच नाही.
तुम्ही एवढी डेअरिंग कसं काय केली?
आपण आपण केली डेअरिंग म्हणजे सरांचे व्हिडिओ एस सी टी वैदिकवरचे आणि त्यांचा विश्वास टाकला पूर्णपणे.
नवीन पीक आहे. हा हा बर बर राम सरांच्या व्हिडिओवर बर
मग राम सरांच्या व्हिडिओवरती व्हिडिओ मी आठवड्यातून एक दोन व्हिडिओ बघतोच. हां, व्हिडिओ बघतोच.
कंटिन्यू तुम्ही पाहता. बर
मग त्यासाठी मग कॉन्टॅक्ट केला, मग तुमच्याशी कॉन्टॅक्ट झाला मग हां सतीश सरांशी.
ओके ओके ओके
त्याच्यानंतर ते म्हणले आपण करू, काय अडचण नाही.
बर
फर्स्ट टाईमच आहे आमच्या एस सी टी वैदिकमध्ये हे पीक, पण मी त्याच्यावरती अभ्यास करून तुम्हाला सक्सेस करून देतो, काय अडचण नाही.
हम्म ओके
त्यामुळे कॉन्फिडन्स वाढला आणि शेवट वैदिक असल्यामुळे रोगराईची काही समस्याचा जास्त परिणाम होणार नाही हे मला माहीत होतं.
बर,
कारण जी बाकीच्यांचा व्हिडिओमधून जी कॉन्फिडन्स येतोय की बाबा हाय हे चांगलं आहे, याच्यातून उत्पन्न मिळणं हे शंभर टक्के, त्यामुळं डेअरिंग केली मी लावायची.
बरोबर. डेअरिंग केली. म्हणजे शक्यतो बरेच वेळा काय होतं की शेतकरी डेअरिंग करत नाहीत, म्हणजे कोणत्या पिकाला, कमी कमी नवीन पिकाला त्यांना अशी भीतीचं वातावरण तयार होतं की आपल्या इकडे एक एक तर येते येते की नाही.
करत नाही नवीन पिकाला तरी करत येते, बरोबर आहे.
पण दुसरी गोष्ट त्या भीतीतनं तुम्ही सावरले, कारण तुम्हाला माहिती होतं की सॉईल टेक्नॉलॉजी आपल्यासोबत पाठीशी आहे आणि तुम्ही त्याचे भरपूर व्हिडिओ पाहिले होते.
पाठीशी आहे त्यामुळं व्हिडिओ
आणि आपण कवडा, मला वाटते पहिल्यांदाच आपल्याकडे हा व्हिडिओ येतोय की ज्याच्याकडे आपण हा कवडा केलेला आहे.
हां व्हिडिओ बरोबर बरोबर.
साधारण थोडंसं मार्केटचं सांगा ना आम्हाला की बाबा मार्केट कसं राहतं याला.
ह्याचं मार्केट कसं आता आवकवर आहे, पण तरी पण दहा रुपयाच्या खाली याला रेट नसतोच.
बर,
जो एक नंबर माल आहे त्याला दहा रुपयाच्या खाली नसतोच.
ओके,
तुम्ही दहा रुपयाच्या वरनं वीस रुपये, पंचवीस, तीस इथपर्यंत हे मार्केट जातं.
हां,
कलिंगड्यासारखं सेम आहे याचं.
याचं सेमच आहे.
हां
आता आता मला सांगा, तुमच्या हातातलं जे पीक आहे म्हणजे फळ आहे, किती किलोचं असेल
हे साधारण दीड किलोच्या आसपास आहे.
हे फळ? दीड किलोच्या आसपास असेल, म्हणजे एवढं छोटं आहे पण वजन जास्त आहे.
हां दीड किलोच्या आसपास आहे. वजन जास्त आहे याचं.
आता मला सांगा ना, आता साधारण जर पाहायला गेला तर तुम्ही जर ह्यांचं जर समजा खाली जर पाहिलं सगळं, म्हणजे हे प्लॉट प्लॉट हा पूर्ण झाकळून गेलाय.
याची काळोखी हां पूर्ण दाखवा.
म्हणजे सुरुवातीला आपण ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस तुमच्याकडे एक आपल्या शंका होती की दोन पिकामधलं अंतर भरपूर होतं, आठवतं का?
हां हां भरपूर होत, बरोबर.
म्हणजे सुरुवातीला मला वाटतं किती दिवसाचा प्लॉट आहे?
हे आता टोटल अडीच महिने झाले त्याला.
अडीच महिने. की अडीच महिन्यामध्ये किती तोडे झाले?
अडीच महिन्यामध्ये आजचा जी तोडा चालू आहे हा तोडा चालू आहे चौथा,
हा, चौथा चालू, म्हणजे हा तुमचा आता तोडा चालू आहे. आता ते काकूंच्या हातात तुमची फळ आहे, म्हणजे ह्याची सरासरी साईज काय लागते मार्केटमध्ये?
तो चौथा चालू आहे. हां मार्केटमध्ये एक किलो दीड किलोच्या आसपास.
एक ते दीड किलो आसपास.
हां
आणि हे क्षेत्र किती आहे?
हे पावणे एकर आहे आपलं टोटल.
टोटल पाऊण एकर आहे.
हां
आता थोडं
हां
आता थोडंसं आपण खत व्यवस्थापनकडे जाऊया. म्हणजे सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरण्यामागं सगळ्यात महत्वाचं कारण होतं की बाबा तुम्हाला जी काही भीती होती ती भीती नाही राहिली.
ती भीती नाही राहील, बरोबर.
परंतु मग आता ह्याच्यामध्ये जी तुम्ही कसं केलं, म्हणजे किती बाय कितीचं अंतर आहे? समजा आता हे जर अंतर पाहिलं, किती अंतर आहे?
हे आपण सात बाय सव्वा फुटावर केलेलं आहे, म्हणजे सव्वा फुटावर बी टोचलेलं आहे सव्वा फुट आणि बेडमधलं सात फूट आहे.
म्हणजे दोन बे मधलं अंतर सव्वा फूट आहे आणि बेड मधला सात फूट आहे.
हां
मग सात फूट तर आता वाटत नाही, कारण पूर्ण प्लॉट झाकून गेला.
पूर्ण पोट झालं.
हा
अंतर जास्तच ठेवलं पाहिजे, एक आठ नऊ फुटापर्यंत ठेवलं पाहिजे.
हा हा
आपण नवीन असल्यामुळं आपल्याला थोडा अनुभव नसल्यामुळं आपण हे आणि ते एस सी टी वैदिक वापरल्यामुळं हे जे फुटवे एवढे झाले की ते अनलिमिटेड फुटवे झाले.
हम्म हा
तुम्ही जर बाकी जे केमिकलचा पोट आहे मित्राचा आपल्या तिथं जर गेलं तर हे एवढं पसरलेलं नाही, आपल्यासारखं पसरलेलं नाही.
हम्म अजिबातच पसरलेलं नाही.
तर आपलं का पसरलं की आपण टोटल जे आपण स्टार्टिंगला तीन kilo R N P H आणि दहा कृषी अमृतच्या गोण्या माती ॲड केल्या ना बेडमध्ये, मायक्रोरायझा त्याच्यात मिक्स केला आपण.
बर, आणि मायक्रोरायझा? ओके, मायक्रो
अं, भुसभुशीत झाली जमीन जास्त त्याच्यामुळं, आणि त्यामुळे हिने एवढी फास्ट वाढ घेतली की आपला तोडाच दोन महिन्यात चालू झाला.
बर बर हा
आणि केमिकल आपल्या आधी पंधरा दिवसाचा प्लॉट होता जो लावलाय तो त्यांनी, तर त्यांचा अडीच महिन्यांनी तोडा चालू झाला आणि आपला त्यांच्याबरोबर चालू झाला पंधरा दिवस लेट असून.
ओके हा बर अच्छा बर
हां, आता चालूला त्यांचे दोन एकर आहे, पण त्यांच्या बरोबरीनं आपला आवरेज निघतं त्यांच्याबरोबर.
त्यांच्या बरोबरीने. म्हणजे मी तर असं ऐकलं मग आपण जेव्हा चर्चा केली होती, पहिला तोडा त्यांचा ऑलरेडी कमी निघाला होता
हम्म. कमी निघलेला त्यांचा तीनच गोण्या निघलेल्या, दीडशे दोनशे किलो निघलेला, आणि आपला दीड टनापर्यंत गेला.
आणि आपला किती निघाला होता? काय बोलता?
हां,
म्हणजे आज जर पाहायला गेलं तर दीड टन एवढी ग्रीप घेतली होती आणि त्यांचे दोन तीन पोती म्हणजे साधारण किती असं पन्नास किलोच्या आसपास.
ग्रेप घेतलेली स्टार्टिंगला पन्नास किलो पोतं जर ते दीडशे किलो. हां
तुम्हाला थोडंसं आश्चर्य नाही का वाटलं किंवा त्यांनी नाही का विचारलं की बाबा हा बर
हा मग त्यांनी ते सुद्धा आलते प्लॉटवर, एवढी काळोखी कशी काय टिकून राहिली हे विचारत होते.
बर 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 बर
म्हणलं पूर्ण हे वैदिकवर केलेलं आहे आपण.
पूर्ण वैदिक. आता मावशी तुम्ही पण तोडताय बरोबर आहे का नाही? काय वाटतंय तोडताना वजन लागतंय का त्याचं?
हो.
वजन लागतं.
हा किती वजन आहे काय वाटतंय?
हो.
एक एका फळाचं किती वजन असेल? किती वजन असेल?
एक दीड दीड दोन किलो जास्त,
दीड दोन किलो.
दोन दोन दीड ते दोन किलो पर्यंत वजन आहे. बर, किती ह्याच्यामध्ये पोतं तुमचं भरतंय आता? पोतं एका वळीमध्ये किती पोती भरते ती?
एक दोन तीन पोती जाते ते.
तीन दोन दोन तीन भरते ते.
दोन ते तीन पोती जाते ती, बरोबर आहे का नाही? आता जर बघायला गेलं तर आता आपल्याकडे भरपूर आहे बघा. आता इथं पण आहे बरोबर आहे.
हम्म.
आता समजा इथं बघितला सर, आता बघा आता हा पण आहे. आता थोडस बघूया आता. आता बघा हा आपल्याकडे म्हणजे तुम्ही जर साईज बघितली सर तर साईज सगळीकडे सारखीच आहे, एक सारखी साईज आहे आपल्याकडे.
हा तीस. हम्म. सारखी साईज, एक सारखी साईज.
म्हणजे मार्केटमध्ये हा फळ सगळ्यात जास्त चालतोय ह्या रेंजचं टॉपचं, म्हणजे हे एक नंबरचा माल आहे ह्याच्यापेक्षा.
हा ह्या टॉपला आहे. हा हा एक नंबर, एक नंबरचा माल आहे.
आणि मी तर असं ऐकलं की सर जे तुमचं जे काही वजन आहे ती तर ऑलरेडी सगळ्यांपेक्षा जास्त वाढते.
हम्म. व- वजन पण जास्त वाढतं.
मला सांग ना, त्यांचं आपलं जर कॅरेट मोजलं किंवा तुम्ही आता गोण्यामध्ये पॅक करून पाठवता तर गोण्यामध्ये वजनाचा काय डिफरन्स राहतो?
हा हा.
समजा ती केमिकलवाले असतील त्यांचा आणि आपला,
आता त्यांचं एक चार ते पाच किलो गोणी मागं फरक पडतो आपल्या. आपली जर बा आपली भरती एकोणसाठ किलोची बावन्न त्रेपन्न किलो गोणी, आणि त्यांची शेहेचाळीस सत्तेचाळीस भरती तीच गोणी पाच किलो डिफरन्स पडतो.
बर म्हणजे पाच किलोचा डिफरन्स पडला. साधारण मी हे पण ऐकलं की तुम्हाला टॉप लेवलचा रेट मिळाला होता, वीस रुपये रेट मिळाला, एकवीस रुपये.
हां, एकवीस एकवीस रुपये मिळाले. हां
म्हणजे आता हे जर फळ आहे माझ्या हिशोबाने सर दीड ते दोन किलोचं फळ असेल, बरोबर आहे का नाही?
हां, दीड पावणे दोन किलो.
दीड ते दोन किलोचं.
हां,
आणि ह्याच्यावर जर लस्टर पाहिला आणि ह्याचं जर बघितलं म्हणजे आज नाही म्हटलं तर एक पंचवीस तीस रुपयाचं फळ आहे, एक फळ पंचवीस तीस रुपयाचं आहे.
क्वालिटी पंचवीस तीस रुपये. हां,
साधारण ह्याला तुम्ही खर्च किती केला? एस सी टी वैदिकला खर्च किती केला?
टोटल आर एम पी एच आणि कृषी अमृत स्टार्टिंगला गेला ते सतरा हजार, आणि नंतर जे आपलं पेस्ट परत तुमचं फ्रूट चार्जर, सॉईल चार्जर, हे बाकीचं पेस्ट क्लीनर आणि परत स- आपण एल एस क्यूची ट्रीटमेंट घेतली.
हम्म हा हा ओके हा अच्छा, ह्याला एल एस क्यूची ट्रीटमेंट घेतली, ते कसं पद्धतीने घेतली तुम्ही?
हां, एल एस क्यूचे पण घेतलेले. आपण लिप चार्जर तीनशे ग्रॅम आणि सेटिंग आणि क्वालिटी हे तीनशे तीनशे ग्रॅम करून एक आठ ते बहात्तर तास भिजाय घातलं.
ओके बर,
नंतर मग आपण हे ड्रिपने सोडून दिलं.
ड्रिपिंग सोडत होता कंटिन्यू.
त्यामुळं हां,
सॉईल चार्ज तिथे मध्ये किती घेत होता तुम्ही
सॉईल चार्जर आपण अं, ए दीड लिटरच्या आसपास सॉईल चार्जर घेत होतो.
त्याच्यामध्ये?
हां,
आता मला सांगा ना, आतापर्यंत ह्याला लिव म्हणजे एल एस क्यूची ट्रीटमेंट किती वेळ झाली असेल?
ही उद्या तिसरी वेळ आहे त्याला.
तिसरी वेळ आहे.
हां,
आणि सॉईल चार्जर आतापर्यंत किती लिटर गेला असेल?
अं, वीस लिटरच्या आसपास गेली सॉईल.
वीस लिटरच्या आसपास गेला असेल.
हां
आता मला सर आपण जर आता खाली बघितलं सर, आता सगळीकडे प्लॉट जर बघितला, असं जर पाहिला तर सगळीकडे फुल आहे, कंटिन्यू फुल आहे.
हां,
म्हणजे इथंच नाही, आता जर कटिंग चालूच आहे बरं का.
सेटिंग चालूच आहे.
आता तुमच्या पलीकडे दाखवतो सर, पलीकडे जाऊ जाऊ आपण या ना. आता इकडचा तोडा झाला बरं का नाही. आता बघा हे सेटिंगच्या स्टेजला आहे, म्हणजे सेटिंग झालेलं आहे बघा.
सेटिंग चालू.
आता हे फर्स्ट सेटिंग झालेलं आहे, बरोबर आहे की नाही.
हम्म.
आता हे इकडे जर बघितलं तर सगळं फुल लागायला लागलं, म्हणजे हे कंटिन्यू तुमचं फुल लागतंय.
चालूच आहे,
म्हणजे प्रत्येक ह्याच्यामध्ये बघितलं, आता समजा ही जर फांदी बघितली सर, आता अशी जर बघितली, आता ह्यालाच किती फुलं आहेत बघा.
चालूच आहे. हम्म. हो इथं सेटिंग, हो हे सेटिंग आहे,
आता बघा पलीकडे साईडला, आता हे लहानपणी असं आहे, बरोबर आहे की नाही.
हो हे सेटिंग, हो हे हे चालूच आहे.
हे सेटिंग आहे बघा, आता हे सेटिंग म्हणजे इथं वरती बघितलं सर, म्हणजे अशी कोणती फांदी नाही की त्याला सेटिंग नाहीये, म्हणजे कंटिन्यू तुमची सेटिंग चालू आहे.
एकाच ठिकाणी सेटिंग नाही, चालू.
आणि पान जर बघितलं तर पानमध्ये पानामध्ये ग्रोथ आहे बघा. आता शेंड, आता शेंडा बी चालू आहे बघा, मी तुम्हाला शेंडा दाखवतो.
हां, काय होते भरपूर आहे. हां
हा कंटिन्यू शेंडा चालू आहे.
हां हां,
मला सांगा ना, एवढ्यातच किती फुलं आहे बघा. आता तुम्ही इथं जरा पकडा ना, आता मी दाखवतो बघा. एक दोन तीन चार पाच, बघा मागे झाले सेटिंग सहा, म्हणजे हो का ही सातवा, हो का ही सेटिंग झाला, म्हणजे कंटिन्यू एका ह्याला सात आहेत.
हो का हे सहा लई दोघं इथं लहान सेटिंग चालूच आहे. सात
काय वाटतं सर, जर केमिकलवर शंभर टक्के प्लॉट असत?
नसता सक्सेस झाला नसता, कारण पिवळा पडला जातो प्लॉट केमिकलवर.
हा बर,
त्याचं वय झालं का नाही, एका महिन्याभराचा तोडा झाला तरी पिवळा पडायला चालू होतो.
हा बर बर बर
दीड महिन्यात प्लॉट संपतोच. मग दीड महिन्यात तुमचा काय माल निघेल ते निघेल, तिथनं पुढे चालवा येत नाही. पण ह्याच्यावरून असं दिसतंय की आपण ह्याला अजून अडीच तीन महिने तरी चालवू शकतो, एक महिना एक्स्ट्रा चालवू शकतो केमिकलपेक्षा.
हा चालू शकतो केमिकलपेक्षा.
हां,
म्हणजे साधारण जर आज बघितलं सर, आत्ता नाही म्हटले तर एक चाळीस पंचवीस हजार रुपये आपले झाले असतील, बरोबर की नाही.
झाले. हां
म्हणजे आपल्याला जर एस सी टीचा खर्च बघितला तर माझ्या हिशोबाने एक पंचवीस हजार रुपये झाला असेल, म्हणजे एस सी टी वैदिकचा खर्च.
हां हां, वैदिक
इतर खर्च बल्चिंग बिल्चिंग जर बघून तर साठ हजारापर्यंत झाला असेल.
साठ हजारापर्यंत. हां
म्हणजे साठ हजार रुपये जरी म्हटले सर आत्ता, तर खाली आत्ता आपला जी एक दोन तोडे होणार आहेत त्या तोड्यामध्ये तुमचे पैसे म्हणजे सुरुवात म्हणजे सुरुवातीपासून आतापर्यंत आता तो आत्ताचा जो तोडा आहे सर, तर किती टन माल गेला सर तुमचा?
हं, हां, निघून जात. हां, आता आजचा जर माल धरला आतापर्यंत, हा हा माल धरून आजचा सहित माल धरून पाच टन माल जातोय.
हा पाच टन माल जातो.
हां, दोन आठवड्यात
विशेष आहे की पाच टन माल तुमचा ह्या फक्त एक दोन चार पावणे एकरातच गेला.
पावणे एकरातच. हां हं, हां, त्यांचं दोन एकराचं जर धरलं तर ती आपल्या आसपास आहे.
त्यांनी ज्यांनी लावले त्यांनी त्यांच्याकडे किती गेला असेल? हा आसपास, म्हणजे आपण पावणे एकरात पाच टन आणि त्यांच्या दोन एकरात पाच टन.
पाच सहा पाच टन पाच टन आहे.
काय काय वाटतं सगळी टेक्नॉलॉजी जर पाहिली सर तर काय वाटतं तुम्हाला? सगळ्यात जर एकंदरीत अभ्यास केला ह्याच्यामध्ये तर काय वाटतं?
अ, त्यामुळे मी काय केलं, खाली एकर ऊस अ, केलेला आहे एस टी वैदिकवरच आणि नंतर आता ह्याच्यात जे दुसरी लागवड करायची पेरू आणि कलिंगडी घेणार आहे मधल्या प्लॉटमध्ये एस टी वैदिकवर वैदिक.
हा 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 बर, SCTवैदिक वरतीच एवढी खात्री कशामुळे आली?
अ, ह्या पिकामधला अनुभव आणि व्हिडिओचा कॉन्फिडन्स याच्यावरनं असं वाटतं की हे सक्सेस होत आहे, असं नाही की हे तोट्यात जाते आणि क्वालिटी राहते, मार्केटला जास्त रेट मिळतोय.
बर, सक्सेस आहे. हा,
त्यामुळं एस सी टी वैदिकवर आपण इथून पुढे जी करणार आहे ते सगळे एस सी टी वैदिकवर करणार.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे आज जी सगळ्याशी महत्वाचं होतं सर, शेतकऱ्याची म्हणत होते की बाबा वैदिकचा खर्च भरपूर आहे, असं एक संकल्पना तयार काय काय लोकांच्या डोक्यामध्ये घुसली होती. परंतु काय लोकांच्या अशी डोक्यात होतं की नवीन जी व्हरायटी येते ते त्या सुद्धा नवीन व्हरायट्या खादाड्या येत्या आणि खादाड्या व्हरायटींचं पोषण करण्याची ताकद वैदिक मध्ये नाही, अशी बरीच लोक कमेंट करत होते. तुम्हाला काय वाटतं, ही तर खादाड पीक आहे आ आता म्हणजे तुम्ही तर असं त्याला वाजून बघितलं, आता जवळून दाखवतो तुम्हाला.
आहे खादाड, शंभर टक्के खादाड
आता ही जर बघा तुम्ही, आता बघा ह्याच्यामध्ये कसं वाजतंय बघा, गर भरला एकदा, म्हणजे एखादा तुमचा बॉल कसा असतो एकदम जाड बॉल, तशा पद्धतीचा चेंडू तयार झालाय.
घर भरलेला आहे, पूर्ण भरलेला आहे. हां, घर भर. हम्म.
म्हणजे तुम्ही असं जरी हाणलं ह्याच्यावरती तर काहीच नाही, म्हणजे इतकं कंठक हे फळ तयार झालं, म्हणजे ह्याच्यामध्ये गर आहे, बरोबर आहे का नाही?
चेंडू आहे तरी काहीच नाही. हम्म. घर आहे.
म्हणजे नुसतं एकाच गोष्टीसाठी नाही, याचं एक वैशिष्ट्य पण नाही, ह्या खोकल्यासाठी, दम्यासाठी, म्हणजे जी लोकांना तुम्ही जसं म्हटलं की ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम आहे, ज्यांना अटॅकचा प्रॉब्लेम आहे, अशा लोकांसाठी हे सगळ्यात महत्वाचं पीक केलं जातं.
हम्म. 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 पीक केलं जातं.
किंवा नवीन एखादं घर बांधलं तर नवीन घरांमध्ये जर लावण्यासाठी सुद्धा हे कवळा, कारण हे एक प्रकारचं दृष्टी ज्याला म्हणतो की नाही आपण लागू नये म्हणून सुद्धा याचं एक प्रचलित नाव म्हणजे केलं जातं कवळा म्हणून.
समोर साईडला. हां. हां. अच्छा.
दुसरी गोष्ट अशी आहे की बाबा याचा जो पेठा पण बनला जातो, म्हणजे जो आपण आग्र्याचा पेठा म्हटलं जातो तर तो पेठा पण ह्याच्यामध्ये जे विकायला जातो तो पेठा ह्याच्यापासून बनतो, बर्फी बनते ह्याच्यापासून, म्हणजे अनेक गोष्टी आहेत की आयुर्वेदिक पण ह्याच्यापासून बनलं जातं.
हम्म. पेटा. हम्म. बनलं बर्फी पण. हम्म.
आणि याच्यासाठी जर आपल्याला वैदिकची जोड मिळाली तर मला वाटतंय सर की आपण शंभर टक्के याच्यामध्ये हे करू शकतो, बरोबर आहे की नाही?
तर शंभर टक्के. हां, शंभर.
काय वाटतं एकंदरीत जर तुम्ही पान पाहिलं सगळं आता, हा जर हिरोपणा पाहिला, इतरांचे जी काय आता केमिकलचे प्लॉट आहेत त्यांची काय कंडिशन आहे, आपल्याकडे पाच तीनची काय क्वालिटी आहे बाबा ह्याच्यामध्ये. आता जी काय पिवळं दिसतंय तुम्हाला थोडंफार ह्याच्यामध्ये, त्याचं पण एक वैशिष्ट्य मी शेतकऱ्याला सांगतो की हा पिवळं का दिसतंय, कारण आपण कंटिन्यू चालतोय, तुमचे कामगार आहेत आता मधून चालतात, त्याच्यामध्ये जे मधलं आता जर फांदी बघितली, आता ही जर फांदी बघितली तर ही फांदी कट होते, इथं कट होते बघा, आता ही फांदी कट झाली, आता तुम्हाला एक फांदी पण दाखवतो का इथं कट झाली, म्हणजे कंटिन्यू फांदी कट झाल्यामुळं हा ह्या जो पिवळा दिसतोय ना तुम्हाला थोडाफार, हा त्याच्यामुळे पडलेला, म्हणजे पाईप केल्यामुळे तिथं फांदी कट होते.
हम्म. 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 काम करते, पाय पडते. हम्म. हम्म. ते मागं डिफेन्स आहे ते जरा. हा हा. खट कट
ऍक्च्युली नियमाने ह्याला मंडप करायला होता आणि हे खाली लटकत असतं, बरोबर आहे का नाही?
मंडप असं. हां.
परंतु आपण काय केलं की बाबा बजेट वाढू नये म्हणून, आणि आपल्याला अनुभव नव्हता त्याच्यामुळे आपण जमिनीवर केलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणून ते हे.
बजेट वाढून ग्राउंड लेवल. हम्म.
परंतु एकंदरीत जर प्लॉट पाहिला सर सगळा, काय वाटतंय सगळा प्लॉट पाहून तुम्हाला सगळ्यात आज तुम्ही आनंदित आहात?
अ, काळोखी टिकून आहे आणि हे आता कसं आहे, हे जर आता हे जर फळ धरलं तुम्ही तर हे पुढच्या चार पाच दिवसामध्ये एक दीड किलोच्या आसपास होते.
हा हा,
म्हणजे त्याला खायला किती लागते तरीही त्या पानांनी जी त्याची अं, काळोखी सोडलेली नाही, म्हणजे एवढं खाद्य लागत असून त्या फळांना.
हेच हेच फळ सुद्धा सुद्धा.
हां
आणि तुम्ही हे पण मी ऐकलं की बाबा एल एस क्यू ची ट्रीटमेंट पण तुम्ही केल्यानंतर तुम्ही शिलाजीतच्या पण ट्रीटमेंट भरपूर आहे,
हां शिलाजीत आर एम पी एची पण माझी एक झालेली आहे. आता उद्या जर एल एस क्यूची झाली की तीन दिवसाच्या गॅपनं आर एम पी एची घेणार आहे.
आर एम पी ची घेणार आहे.
हां
ओके, फ्रूट चार्जर साधारण तीन चार लिटर गेलं गेला फवारणीला.
हां तीन चार लिटर गेलं.
ओके, कारण आता फवारणी पण जास्त करता येत नाही याला,
करता येत नाही, हे पूर्ण ब्रेक होते, त्यामुळं पाठीवरचा पंप वजन माझं वजन, त्यामुळे ही ब्रेक हो हे केलं जातं.
फांदी शक्य जास्त आहे, कारण मधून फांदी तुटण्याची शक्यता आहे, म्हणजे तुम्ही ड्रिपने सोडताय.
मधून फांदी तुटली मग हा ड्रिप
कंटिन्यू. खत व्यवस्थापन कसं करता की बाबा किती दिवसाला तुम्ही सोडता सॉइल चार्जर? साधारण तीन दिवसाला कंटिन्यू आहे.
तीन दिवसाला तीन दिवसाला चालूच आहे प्लॉट चालू आहे.
ओके, म्हणजे अडीच महिन्याचा प्लॉट आहे, तीन दिवसाला सोडताय. बरं, आज मला सांगा ना की आज हे तंत्रज्ञान तुमच्या हाती मिळाले, पण जे असे काही तुमच्या भागातले काही शेतकरी आहेत की ज्यांना नवीन तंत्रज्ञानावरती काहीतरी कमव करायचं, परंतु बऱ्याचपैकी असं होतं की केमिकल केमिकल केमिकलने आज जमिनीचा अंश निघून गेलाय, माती निकस झाली आणि निकस मातीमध्ये आज तुम्ही जे केमिकल टाकताय ते सकस उत्पादन देऊ शकत नाहीये.
हम्म. हम्म. निघून गेला. बरं. हम्म. देत
तुम्ही हे सगळं तंत्रज्ञान सक्सेस करून दाखवलं.
हम्म.
आज तुम्ही तर सगळ्या शेतकऱ्यांना काय सांगाल की तुमचा अनुभव
शंभर टक्के शेतकऱ्यांनी आज अं, जे आधुनिक चाललेलं आहे त्याच्याकडे वळालंच पाहिजे.
बर
कारण जर तुम्ही जुन्या ह्याच्यावर जर चालत राहिला तर शंभर टक्के तुम्हाला तोटाच होणार आहे. त्यामुळे तुम्ही एस सी टी वैदिक वळवून जास्तीत जास्त उत्पन्न वाढवून स्वतःची प्रगती करून ही घेतली पाहिजे.
घेतले पाहिजे सगळ्यात महत्वाचं. आणि काळाची गरज आहे.
काळाची गरज आहे.
आज केमिकल मला सांगा ना, ज्याच्यापासून बर्फी बनते त्याचा स्वाद हा आनंदासाठी घेतला जातो, आणि तो जर तुमच्या केमिकल मधून येत असेल त्याचा स्वाद काय राहणार आहे, बरोबर आहे का नाही?
हम्म. घेतला जातो, काहीच राहत नाही. बरोबर.
म्हणजे हा ह्याच्यात एवढा गर आहे त्याच्यामध्ये, तो गरज पाहून म्हणजे तुमची मागणी पण मी तिथं ऐकलं की ज्यावेळेस तुम्ही हा माल जातो तो पहिल्याच लॉटमध्ये तो विकला जातो, बरोबर आहे का नाही?
हम्म. हां विकला जातो. हां
आणि अजून हा एक महिना दीड महिना प्लॉट चालण्याची शक्यता आहे.
अजून आपल्याला जर हे चालू ठेवलं आपण एल एस क्यू आणि अं, शिलाजी ट्रीटमेंट तर हे हा प्लॉट आपला ऑक्टोबर पर्यंत चालेल.
हा हा ऑक्टोबर पर्यंत चालेल, कदाचित त्याच्या पुढे पण चालू शकतो, कारण जी जी पानांची ग्रीनरी दिसते किंवा फुलांची संख्या दिसते, प्रत्येक फांदीला म्हणतात आपण मगाशी मोजलं तर सहा सात फळ तर सेटिंग आहे ते
आता स ऑगस्ट चालू आहे. ग्रीन ग्रीनरी हम्म. ठीक आहे चालूलाच. हा आणि पलीकडे सुद्धा ती वरून सुद्धा दिसते बघ.
वरून पण दिसते बघा. आता हे इथं जर पाहिलं तुम्ही आता बघा, बघा हे सेटिंग झालंय बघा, वरती सेटिंग झालंय बघा याच्यामध्ये. आणि बघा याला फुल पुढं फुटिंग चालूच आहे, पुढे जर गेला तुम्ही तर प्रत्येकाला फुल चालू आहे बघा, आणि शेंडा चालू आहे, शेंडा चालू आहे याच्यामध्ये.
हम्म. शेंडा चालू आहे.
म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय की प्रत्येक ह्याच्यामध्ये शेंडा आणि फुल हे कंटिन्यू चालू आहे, बरोबर आहे का नाही?
हम्म हम्म.
तर आणि ते बघा आता इथं असंच नाही बघा, तुमच्या पायात पण तिथं फळ किती सुंदर आहे बघा, म्हणजे प्रत्येक ठिकाणी बघा.
हा हा त्या तिथं समोर पण आहे.
आणि समोर सेटिंग चालू आहे, म्हणजे ॲट अ टाइम चालू आहे, म्हणजे सगळी प्रकारे इथं चालू आहे, इथं सेटिंग चालू आहे,
हा चालू आहे. हे मोठं तुटलं की पुढे सेटिंग चालू जाईल.
कंटिन्यू सेटिंग चालू आहे.
सेटिंग चालू आहे.
आणि वजन पण भरपूर आहे, म्हणजे दोन अडीच किलो दीड किलो पर्यंत फळ तुमचं भरतंय.
वजन पण बरोबर. हम्म वजन भरते.
उलट तुम्हाला नियमाने ह्याच्यापेक्षा जास्त मोठं फळ होतंय, परंतु तुम्हाला नको आहे,
नको आहे ते फळ एवढं मोठं, म्हणजे मार्केटला कमी रेट बसतो ना त्याचा.
कमी रेट बसतो, बदल्यात निघतो तुम्हाला.
आणि जेवढं तुम्ही एक दीड हां नाही नाही बदला बदला म्हणजे डंक मारलेला बदल्यात नाही निघत.
हा, बाकीच बदल्यात निघत नाही, फक्त रेट कमी जास्त होतो.
हां, फक्त हा रेट कमी होतो, कारण फळाला क आपल्या भाजीलाही कवळं फळ लागतं ना.
ओके, असं आहे ना. म्हणजे साधारण अजून जर सर आतापर्यंत पाच टन निघलाय, काय अपेक्षा अजून किती टन माल जो प्लॉट दिसतोय त्या प्लॉटच्या हिशोबाने काय वाटतं अजून किती टन माल निघेल
हम्म. आपला पावणे एकरात कमीत कमी पंधरा ते वीस टनापर्यंत जाईल माल.
जायला पाहिजे? आणि पंधरा वीस टन जरी माल जर पकडला सर, वीस म्हणजे वीस हजार रुपये टन जरी पकडला तरी पंधरा दोन्ही दहा, बरोबर आहे ना?
हम्म.
म्हणजे साधारण किती रुपये झाले? तीन लाख रुपये.
तीन लाख रुपयापर्यंत
म्हणजे तीन लाखापर्यंत तुम्हाला पैसे इझी होतात.
इझी होत.
आणि खर्च जरी मी म्हणतो जर तुम्ही आतापर्यंत तो सगळा पकडून साठ हजार जरी झाला असेल, मी म्हणतो लाख रुपये झाला असेल, म्हणजे होईल शेवटपर्यंत लाख रुपये होईल, तरी पण आपल्याला तीन लाखाची अपेक्षा आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे एक रुपयाला तीन रुपये मिळणार हे गॅरंटेड आहे, बरोबर आहे का नाही?
गॅरंटी.
आणि समाधानीत आपण सगळे, बरोबर आहे का नाही?
समाधान.
खूप खूप धन्यवाद sir, thank you, thank you.